ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरासाहेब ऊरुस 2 दिवसावर, अजूनही नागरिक रोडच्या प्रतीक्षेत. मिरज सुधार समितीचा आंदोलनाचा इशारा. मिरजेतील प्रमुख रोड मानला जाणारा ख्वाजा मिरासाहेब दर्गा समोरील हा रोड गेले कित्येक वर्ष प्रलंबित असून हा रोड श्रेयवादामुळे का प्रशासनामुळे रखडला आहे हे समजत नाही.
मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मिरासाहेब यांचा 649वा उरूस काही दिवसांवर येऊन ठेपला असून देखील दर्गासमोरील रोडची दुरावस्था अनेक वर्ष अशीच आहे. याकडे ना नगरसेवकांनी लक्ष दिलं ना प्रशासनाने. गेल्या वर्षी देखील या रोडने आणि नागरिकांनी हा रोड होण्यासाठी प्रतीक्षा केली होती. याही वर्षी प्रतीक्षा करत आहेत, पण रोड काय होत नसल्याचं चित्र आहे. या विरोधात मिरज सुधार समितीने आवाज उठवला. 2 दिवसात रोड झाला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा मिरज सुधार समितीने दिला.
दुर्दैव म्हणायला लागेल की हजारो लाखो लोकांचे श्रद्धास्थान असलेले हजरत ख्वाजा शन्ना मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा साहेब यांचा उरूस अवघ्या बोटाच्या मोजणाऱ्या दिवसांपर्यंत आलेला आहे. आणि आपण जे हे रोड बघत आहात हे मिरजेचा प्रमुख रोड असून दर्ग्याच्या रस्त्यावर उरूस भरणारा हा रोड आहे. मंगलटाकी परिसर पोलीस स्टेशन ते हजरत ख्वाजा शन्ना मीरा दर्गा आणि या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला जर आम्ही विचारलं तर हा रस्ता मंजूर झालेला आहे, रस्ता होणार आहे असं म्हणत वर्षभर गेलेला आहे. या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. मी मिरज सुधार समितीकडून अशी मागणी करतो की एक दोन दिवसात ह्या रोडची जर डागडुगी झाली नाही किंवा पॅचवर्क झालं नाही तर आम्ही सुधार समितीच्या वतीने परवा दिवशी तीव्र आंदोलन करू आणि उद्याच्या उद्या महानगरपालिकेने प्रायोगिक तत्वावर आणि इमर्जन्सी तत्वावर ह्या रोडची डागडुजी करून येणाऱ्या भाविकांची आणि दुकानदारांची सोय करावी अशी मी सुधार समितीच्या वतीने मागणी करत आहोत. आणि ही मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्हाला आंदोलनाशिवाय आणि सणासुदीच्या काळामध्ये आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.